लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या प्रचाराला वेग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज महाराष्ट्र, तेलंगण आणि ओदिशा इथं प्रचारसभा. विरोधी पक्षांच्या प्रचारालाही जोर. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया वेगानं सुरू. आज रविशंकर प्रसाद, अजय राय, निशिकांत दुबे आणि रवी किशन करणार अर्ज दाखल. काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांच्या पाकिस्तान विषयक विधानावरून ते काँग्रेस पक्षाच्या धोरणाचाच पुनरुच्चार करत आहेत. भाजपा प्रवक्ते शहजाद पूनावाला यांची टीका. एम एस सी एरियस या जहाजावर बंदी बनवण्यात आलेल्या पाच भारतीय खलाशांची सुखरूप मुक्तता. पंतप्रधानांविरोधात प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांच्या विरोधात भाजपा आक्रमक. राऊतांविरोधात पोलिसांकडे तक्रार. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेली अक्षय्य तृतीया आज होत आहे साजरी. उत्तराखंडातील चारधाम यात्रा आजपासून सुरू. I P L cricket स्पर्धेत आज गुजरात टायटन्स आणि चेन्नई सुपर किंग्ज या संघांदरम्यान सामना. काल झालेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पंजाब किंग्सवर साठ धावांनी विजय. आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पावसाची हजेरी. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी.